नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं सगळ्यांचं आपल्या चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे Marathi Manus in U K. या मराठी माणसाचा भारत दौरा तुम्ही बघताच आहे आणि आज मराठी माणसाचा, त्याच्या पुतण्यांचा, त्याच्या बायकोचा आणि तिच्या मामे बहिणीचा, मामे भावाचा दौरा आहे. ते म्हणजे राजीव गांधी प्राणी संग्रहालयात कात्रज उद्यान जे आहे तिथे आज आमचा दौरा आहे. सगळ्या चिल्ल्या पाल्यांना आम्ही तिथे घेऊन चाललोय. धमाल मस्ती मजा येणारच आहे, सोबत राहा. चला निघूया आपण आता कात्रज उद्यानात.
अरे भूताचे बघतात डोळे, मला इतकी भीती वाटते. मला खूप भीती वाटली त्या दिवशी आणि मला नाही रे घरी
स्नेहल दिसत नाहीये.
भूताचे पिक्चर बघतात ते भूताचे.
ह्या प्रवासाचा आनंद मी एकटाच घेत होतो सगळीकडे बघून, कारण गाडीत बसल्या बसल्या चिल्ल्या पाल्यांच्या गप्पा सुरू झाल्या. इतक्या गप्पा रंगल्या आणि भरपूर गप्पा कसल्या रंगल्या असतील तर त्या म्हणजे भूतांच्या चित्रपटांच्या. काकू पण त्यात सामील होतीच. मजा चालू होती, धमाल चालू होती. आपण जवळपास कुठेही फिरायला गेलो की तुम्हालाही अंदाज असेल की मुलांना आजकाल लगेच भुका लागतात, कारण बाहेरचं भरपूर दिसतं आणि लाडही लगेच केले जातात. आणि काका काकू असल्यावर काय चिंता, लाडच करून घ्यायचे. सगळ्यांनी भरपेट अटॅक केला बाहेर आणि आता आमचा दौरा सुरू झाला आहे ते म्हणजे कात्रज उद्यानात फिरण्याचा.
हा, इकडेच जायचं आहे आपल्याला. चल साहिल, साहिल इकडनं चला बेटा.
कात्रज उद्यानात गेल्यावर एक छान असं वाटलं की स्वच्छता भरपूर होती.
अरे.
अक्षरशः वॉशरूम्स म्हणजे टॉयलेट्सची देखील स्वच्छता केली जात होती, ते देखील स्वच्छ होतं. आणि पाऊस पडल्यामुळे सगळीकडे हिरवंगार झालं होतं. हे बघा रानमांजर, इतकं मस्त वाटतंय सगळं एकंदरीत.
ए वाघ आला वाघ.
चला आपण रान मांजर तर बघितलीच, आता शेकरू बघूया.
स्नेहल हे बघ वाघ.
एकंदरीत हे ऐकून तुम्हाला लक्षात आलंच असेल, आम्हाला आता उत्सुकता आहे ती म्हणजे वाघ बघण्याची. वाघ बघायचाच होता आम्हाला, आज त्याचं दर्शन झालंच पाहिजे हे आम्ही ठरवलं होतं. कात्रज उद्यान खरोखरच हिरवंगार झालंय मस्त. त्यात प्राणी बघायला अशा हिरव्यागार वातावरणात वा वा इतकं मस्त वाटत होतं. खरं तर दमट होतं, पण हिरवळ बघून छान वाटत होतं.
ते बघ आता दिसतंय आता.
ओ ये इकडे ये. गाड्या.
हे बघ कॅमेरा बघ कॅमेरा. हे बघ.
अस्वलरावांनी शेवटी दर्शन दिलंच. आम्हाला दिसत नव्हतं पण एकदम चांगलं दिसलं. आधीच्या शॉटमध्ये दुसरीकडनं बघत होतो, इकडनं तर अगदी छान दिसलं आम्हाला. अस्वलानंतर बिबट्या आणि बिबटिणीने म्हणजे त्यांच्या कुटुंबाने आम्हाला दर्शन दिलं. असं आम्ही जसं बघतोय आता लपत छपत एवढ्याशा ह्याच्यात ना, तसाच आम्हाला तो दिसला.
बिबटी.
स्पष्ट काय दिसला नाही, पण हा दिसला त्यात समाधान. तसं आता यांना कात्रज उद्यानात जाऊन बघण्याची काही गरज नाहीये, हे मोकळे पण दिसायला लागलेत आपल्याला इकडे तिकडे. आणि ज्या प्रसंगाची आपण आतुरतेने वाट बघत होतो तो प्रसंग आलाच. पांढरा वाघ, इतकं मस्त दर्शन दिलं त्याने. इतक्या वेळ लांब फिरत होता, पण आम्ही जसे आलो तसे साहेब अगदी समोर चालत आले, आरामात डुलत डुलत, आणि आम्हाला मस्तपैकी दर्शन दिलंय. इतकं मस्त वाटलं हे सगळं बघून.
म्हातारा आहे तो.
हा, ओल्ड आहे तो, ओल्ड आहे.
याच्या आधी व्हिडिओमध्ये तुम्हाला जे आवाज आले ना, टायगर बघ टायगर, हा ओल्ड झालाय तो, ओल्ड आहे तो नाही का, ओल्ड आहे. ते आमचे आवाज नव्हते बरं का, आम्ही शुद्ध मराठीतच बोललो.
तीनशे किलो किलो वगैरे नक्की
अडीचशे तीनशे आरामशीर आरामशीर.
असेल तो अडीचशे तीनशे. हाडं आणि
नख.
वा, छान मिळाला आपल्याला. बसला बसला उठला बिचारा आपल्यासोबत. जितके पाहिजे तितके काढा. बघितलं किती शंभर अडीचशे आतमध्ये. किती मोठा आहे पण खूप म्हातारा झाला. त्याची स्किन बघ कशी लोमते. सुंदर आहे पण ना दिसायला.
वाघ बराच वेळ बघून मनाचं समाधान झाल्यावर आम्ही तिथनं निघालो. दौरा पुढे सरकतोय ते दुसरे दुसरे प्राणी बघायला. इथे रानगवे होते, आता ते पण बाहेर दिसायला लागलेत नाही का. कात्रज उद्यानात येऊन बघायची गरज नाही.
ओरडू काय?
इकडे ही हरणं होती.
सलमान भाई ए, गेला तो.
कात्रज उद्यान तसं बरंच मोठं आहे. चालून चालून आम्ही देखील दमलो होतो. पोरांची अवस्था काय होणार बिचाऱ्यांची.
काय अबीर कुठे बसलाय?
शेवटी अबीरराव काकाच्या खांद्यावर आलेच आणि वरून मस्त हा प्राणी बघण्याचा आनंद त्यांनी घेतला.
सोडाच्या. हा जा मग हरिण बघतो का आता तिकडे?
ए, साई आणि अबीर तिकडे गेले. चला, साहिल आणि साई तिकडे गेले.
हो कुठे गेले? हो दिसले. ए साहिल थांब,
ब्लॅक बक आहे. काळवी ब्लॅक बक.
काय ते? नाही मी नाही बघितले. किती आहेत ना अबीर?
त्याचे त्याचे कान जे असतात ते शेर सारखे
ए नाही रे माझ्या नाही बाबा.
काकूच्या खांद्यावर बसायचं रे.
तू आता काकाच्या पण खांद्यावर उतर. त्याची शिंग बघ कशी, ते बघ कशी मारामारी
माझ्या शिंग शेर सारखे दिसतात.
मारताय. अबीर ते पाहिले का शिंगांनी मारामारी करतायत ते?
चला मंडळी चला, तरस बघायला चला. हाय ना, हाय ना, हाय ना बघायला चला. अतिशय लोचट प्राणी बघून घ्या तरी. सगळ्या लोकांचं या बाजूला बघणं सुरू आहे, कारण तलावही होता छान आणि हत्तींचं दर्शन घ्यायचं होतं सगळ्यांना. हत्ती बुवा काय दिसत नव्हते पण.
हे बघ आम्ही काय खातो. उकडलेल्या शेंगा, उकडलेल्या शेंगा.
हा
घे कस्तुरी तुला देऊ. अभि.
शेड मध्ये बघ रे साऊ.
कुठं आहे?
म्हणा इकडे बघ, इकडे इकडे, माझ्याजवळ आहे, माझ्याजवळ आहे. हे बघ, दिसला तो? तो बघ, तो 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 दिसला.
खूप झाड आहे. ह्या आता बस झाला गेलो.
पुढचं दर्शन आपल्याला घ्यायचंय ते म्हणजे जंगलाच्या राजाचं. तसाच निवांत लोळत पडला होता राजासारखा. काही देणं घेणं नव्हतं, कोणी आलं कोणी गेलं, शेवटी राजा ना तो. पण सिंहिणीसोबत बहुतेक त्याचं भांडण झालं होतं, म्हणून ढुंगण करून बसला होता आमच्याकडे. शेपटीशिवाय जास्त काय दिसलं नाही आम्हाला, तरी थोडंफार तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न केलाय. सगळं बघून झाल्यानंतर आम्ही आता परत जायला निघालो होतो. पोरं भरपूर दमली होती. पांढरा वाघ तर दिसला होता, पण आपला नेहमीचा वाघ आम्हाला दिसला नव्हता, त्यामुळे कसं तरी होत होतं, पण जावं तर लागणारच होतं. तुम्ही देखील कात्रज उद्यानात येणार असाल आणि तुमच्यासोबत वृद्ध किंवा मुलं असतील तर तुम्हाला एक मोलाचा सल्ला देतो. गार्डन म्हणजे उद्यान जिथून सुरू होतं तिथेच तुम्हाला बॅटरी ऑपरेटेड गाड्या दिसतात, त्या बुक करून घ्या, जेणेकरून किमान परत जाताना तरी तुम्हाला त्या मिळतात. त्या दोन्ही साईडने जा यायला जायला असतात, पण किमान जेव्हा आपण थकू तेव्हा तिचा आपण वापर करू शकू. आता पटकन एक सरप्राईज बघायला तयार राहा. शानदार एंट्री झाली आहे, आपल्या वाघाने दर्शन दिलंच. आणि आता एक महत्वाचा सीन, हे बघा, वाघाने सू करतानाचा सीन माझ्या कॅमेऱ्यात कैद झालाय. नॅशनल जिओग्राफी आता मला बोलवणारच. साहेब बऱ्याच वेळाने बाहेर आले होते म्हणे, आमच्यासाठीच बाहेर आले होते. आणि वाघ बघून झाल्यानंतर आम्ही उद्यानातून काढता पाय घेतला, कारण सगळे दमले होते आणि प्रचंड भुका ॲज युज्युअल सगळ्यांना लागल्या होत्या. मग कुठे जायचं कुठे जायचं असं आमचं ठरलं होतं आणि आम्ही आता रिक्षेने त्या ठिकाणी जायला निघालो सगळे. रिक्षा राईड, आहा, ते पण पोरांसोबत, मजाच मजा.
साई काय
साई एन्जॉईंग.
रोजानी साईडने धक्का मारून thank you, पण तुम्ही सपोर्ट केला खूप.
आम्ही कुठे आलो आहोत हे तुम्हाला आता कळलंच असेल. मुलांच्या आवडीची जागा मॅकडीमध्ये. सगळ्यांचा इकडे अटॅक सुरू झाला होता. काका बिचारा आपला व्हिडिओ काढत होता. काकाला मुलांनी जागाच दिली नव्हती. शेवटी काकाने आपल्या एकट्याची जागा बघितली होती आणि काका असा एकटा बसला होता खायला इथे. काकू पण होती म्हणा. आणि नंतर अबीर राव क्रिकेट शॉट्स कसे खेळायचे असतात याची प्रात्यक्षिकं करून दाखवताना भारी ॲक्शन्स असतात हा पण त्याच्या.
आणि तो असा कसा करता रे, असा असा करता तो कुठला आहे? मस्ती करतायत हे दोघं, खूप अतिशय मस्ती करतायत अबीर आणि कस्तुरी.
अबीर
बास आता, बास बास.
कॅबने आमचा परतीचा प्रवास सुरू झालाय. पोरांची मस्ती आणि साहिलने
अशा
साहिल, झोप झाली का?
झोपून घेतलं होतं.
चला मंडळी, कात्रज उद्यान मॅकडी आजचा vlog संपलाय आमचा. चला, मजा आली, खूप मजा आली.
मजा आली.
vlogमध्ये तुम्ही बघितलंच असेल. भेटूया पुढच्या vlogमध्ये. तोवर सबस्क्राईब नसेल केलं तर सबस्क्राईब करा, व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा. आमचा साहिल करतोच, आता साई पण करेल. आणि लाईक शेअर खूप लोकांपर्यंत करा हे शहरातलं. बाय बाय कर साहू.
बाय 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 कर.